नमस्कार मित्रांनो, आज बौद्ध पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. जर गौतम बुद्धांच्या या दहा विचारांचा आयुष्यात जर अवलंब केला तर आपलं जगणं अगदी सोपं आणि आनंदी होईल. पहिला विचार म्हणजे द्वेष द्वेषाने नाहीसा होऊ शकत नाही, तर प्रेमानेच तो नष्ट केला जाऊ शकतो, जे एक नैसर्गिक सत्य आहे. दुसरा विचार म्हणजेच तुम्ही कितीही पुस्तके वाचलीत, कितीही चांगले प्रवचन ऐकलेत तरी त्याचा काही उपयोग होणार नाही जोपर्यंत तुम्ही त्याचा जीवनात अवलंब करत नाही. तिसरा विचार म्हणजे जो पन्नास लोकांवर प्रेम करतो त्याला पन्नास संकटे येतात, जो कोणावरही प्रेम करत नाही त्याला एकही संकट येत नाही. म्हणून येणाऱ्या संकटाचा आपण सामना केला पाहिजे. जेवढे आपण प्रेम करतो तेवढे संकटे जास्त येतात. चौथा विचार म्हणजे जे होऊन गेले त्यात अडकू नये किंवा भविष्याची काळजी करू नये, तर वर्तमानात जगले पाहिजे. आनंदाने जगण्याचा हा एक मार्ग आहे. पाचवा विचार म्हणजे आरोग्याशिवाय जगणं जगणं नाही, ती फक्त वेदनेची अवस्था आहे. आरोग्याशिवाय जगणे ही मृत्यूची प्रतिमा आहे. सहावा विचार म्हणजे तुमच्याकडे जे काही आहे त्याचा बडेजाव करू नका, इतरांचा मत्सर करू नका, म्हणजे दुसऱ्यांना चिडवू नका. सातवा विचार म्हणजे वादात राग येताच आपण सत्याचा मार्ग सोडून स्वतःसाठी प्रयत्न करू लागतो. ज्यावेळेस वाद होतात, आपल्याला राग येतो, त्यावेळेस आपण जो सत्याचा मार्ग आहे तो सोडतो आणि स्वतःसाठी प्रयत्न करू लागतो. आठवा विचार म्हणजे जशी मेणबत्ती अग्निशिवाय जळू शकत नाही, त्याचप्रमाणे मनुष्य आध्यात्मिक ज्ञानाशिवाय जगू शकत नाही. म्हणजेच आध्यात्मिक ज्ञान हे आपल्या जीवनातील एक अविभाज्य घटक आहे. नववा विचार म्हणजेच भौतिक आकर्षण डोळ्यांना आकर्षित करते, चांगुलपणा मनाला आकर्षित करतो. म्हणून समोर दिसणाऱ्या गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा तुमच्या मनाला जे वाटतं त्यावर विश्वास ठेवा.
दहावा विचार म्हणजे आरोग्य ही सर्वात मोठी देणगी आहे. समाधान ही सर्वात मोठी संपत्ती आहे. निष्ठा हे सर्वात मोठे नाते आहे. म्हणून या तिन्ही गोष्टी नेहमी जपल्या पाहिजेत. आपल्या आरोग्याला जपलं पाहिजे, मन हे सतत समाधानी ठेवले पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीवर निष्ठाही ठेवली पाहिजे. निष्ठा ही तेवढीच महत्त्वाची आहे. धन्यवाद. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.